जय गजानन, श्री गजानन. नमस्कार माऊली भक्तांनो, तू आज खूप भाग्यवंत ठरणार आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासाठी 2 मिनिट दिले आहेस. जर हा संदेश तुम्ही उघडला असेल तर शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमच्यासाठी देवाने आशीर्वाद दिले आहे. देव म्हणतो, मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तुझ्या बातमीने तू आणि तुझा परिवार आनंदी होशील. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला आनंद आणि आरोग्य देण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे. मी तुझ्यावरती आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो, कारण तुझे आतापर्यंतचे संघर्ष आणि तुझी भक्ती सेवा मी पाहिली आहे. तुझ्या सेवेने मी आनंदी झालो आहे. तुझ्या गरजा, इच्छा पूर्ण करण्यास मी समर्थ आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझी सेवा चालू ठेव. सत्कर्म करत राहा. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझे लक्ष आहे. मी आशीर्वादाचे ताट घेऊन तुझ्या दारासमोर उभा आहे. विश्वास ठेव, दुःख आता संपलेले आहे. जर का तुमचा माऊलीवर विश्वास असेल तर होय स्वामी, तुमची योजना छान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या 10 प्रियजनांना शेअर करा. असे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या जीवनात येणार आहे. तुझ्या प्रार्थनेचे फळ तुला मिळणार आहे. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ स्वीकारण्याची ही तुमची वेळ आली आहे. स्वीकार असल्यास होय स्वीकार आहे असे टाईप करा. डोळे बंद कर आणि मी माझी ही भेटवस्तू स्वीकार कर. उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य तुझी वाट पाहत आहे. सर्व चिंता दूर होतील. तुझ्या चेहऱ्यावर आनंद राहील. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल. तुझे आरोग्य, संपत्ती, शांती टिकून राहील. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आता तुझ्या जीवनातील होणारे चमत्कार संपूर्ण दुनियेला आश्चर्यचकित करेल. जे लोक तुझ्याबद्दल वाईट बोलत होते, तुला कमी समजत होते, तुझ्याकडून काहीही होऊ शकत नाही असे त्यांना वाटत होते, ते आता तुझे गुणगान गातील. तुझ्या केलेल्या कृत्याबद्दल ते सर्व जगाला सांगतील. जे तुझ्या विरोधात बोलत होते तुझ्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील.
त्यांना त्यांनी तुझ्यासोबत केलेल्या वाईट कृत्याबद्दल पश्चाताप होईल. ते तुला बोलून दाखवणार नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म करत राहा. बाळ, आता तुला माझी खरी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशी आता तुला माझी गरज आहे. आणि हे युद्ध आपणच जिंकू हे लक्षात ठेव आणि आनंदात तुझे कार्य कर. तुझ्या मार्गात येणाऱ्या वाईट लोकांना मी त्याच्या कर्माची शिक्षा देणार आहे. त्यांना हे माहीत नसेल की तू माझा प्रिय भक्त आहेस, पण तुला माहीत आहे. त्यामुळे तू चिंता करणे बंद कर. जेव्हा तुला असे वाटत असेल समोरचा व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट षडयंत्र रचत आहे, तो तुला खाली पडताना पाहू इच्छित आहे, तेव्हा तू कुणालाही न सांगता मनात आनंदी हो, कारण त्याचे सर्व षडयंत्र मी खंडित करणार आहे. तुझ्या शत्रूशी तुझ्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण मी तुझ्यासोबत आहे आणि माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. जिथे मी आहे तेथे दुष्ट लोकांची काहीही चालत नाही. मी सर्व काही पाहतो आहे. मी सर्व काही पाहतो आहे. विश्वास असेल तर हो स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा आणि हा भक्तिमय संदेश लाईक करा. भाग्यवंत ठरसाल. बाळा, रडू नको. मी तुला इतका बदलून टाकीन की तू स्वतःला आरशामध्ये पाहून आनंदी होशील आणि माझे नक्कीच आभार मानशील. पण मला ती अपेक्षा नाही. तू गरिबांची सेवा कर, अडकलेल्यांना चांगला मार्ग दाखव, नेहमी सत्याच्या मार्गाने चाल. कधी कुणाचे वाईट चितू नकोस, कारण कधी कुणाचे वाईट करू नको, कारण दांभिक कृती करणाऱ्यांना मी कधीही माफ करत नाही. मला माहीत आहे तुमचे मन दुःखी आहे, तुमचे हृदय तुटलेले आहे, तुम्ही आतून खूप दुःखी आहात, फक्त विचारात चिंतेत आहात. ज्यांच्यासाठी तुम्ही स्वतःला विसरून त्यांच्यासाठी पूर्ण समर्पण केले, त्यांच्यासाठी खूप काही केले, पण आज त्याच लोकांना तुमची किंमत नाही. आज तेच लोक तुम्हाला दुःख देत आहे, तुम्हाला समजून घेत नाही, तुमच्या भावना दुखवत आहेत. बाळा, चिंता करू नकोस. आज जरी ते तुझी किंमत करत नसतील, पण एक दिवस त्यांना तुझी किंमत नक्कीच कळेल. तू जे त्यांच्यासाठी केले ते विसरून जा, जे केले ते आठवत राहू नकोस. ते मी पाहिलं आहे आणि मी ते बघून घेईन.
पण जर का तुझी कर्म करून ते प्रेम तू भगवंतावर केलं तर तू कर्मबंधनातून मुक्त होशील, प्रिय होशील, मला प्रिय होशील. आणि मग तुला कोण तुझ्याबद्दल काय बोलतं हे, कोण काय करते याची तुला काहीही फरक पडणार नाही. तू माझ्यामध्ये आनंदी राहशील आणि तुझ्या आनंदाचा विचार मी करीन. कारण जो कोणी माझ्यावर प्रेम करतो, माझी सेवा करतो, मी त्याला दुप्पटीने परतफेड करतो. मला माहीत आहे तुझ्यासाठी हे अवघड आहे, कारण तुझ्या आजूबाजूच्या वाईट लोकांमुळे ते तुझ्याकडून घडून येत नाही आहे. पण माझ्यावरती विश्वास ठेव. ही वाईट शक्ती आहे जी तुला तुझ्या ध्येयापासून दूर नेत आहे. त्या वाईट शक्तीला तुला खाली पाडू देऊ नकोस. स्वतःचा मार्ग भटकू नकोस. कर्म कर, सेवा कर, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझे वाईट होऊ देणार नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि 10 जणांना शेअर करायला विसरू नका. जय गजानन.